शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती करावी, विविध पीक पद्धती अभ्यास करून आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी कृषी विभागाच्या वतीने वेळोवेळी अभ्यासाचे दौरे आयोजित करून शेतकऱ्यांना शिक्षित केल्या जाते. नुकतेच नऊ जानेवारीला जैन हिल्स कृषी विभाग आणि आत्मा अंतर्गत कृषी अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. Chandrapur जिल्ह्यातून सुमारे सहाशे शेतकऱ्यांचा कृषी अभ्यास दौरा जळगाव येथे आयोजित करण्यात आला आहे. हा कृषी अभ्यास दौरा जैन हिल्स कृषी विभाग आणि आत्मा यांच्या वतीने आयोजित केला आहे. मात्र दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी कोरपना तालुक्यातील शेतकऱ्यांना दिवसभर उपाश्यापोटीच प्रवास करावा लागल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अभ्यास दौऱ्यासाठी निघालेल्या शेतकऱ्यांना वेळीच जेवण न मिळाल्याने त्यांनी या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ स्वतः शेतकऱ्यांनी तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे.
कोण्या गावचे तुम्ही?
लोणी.
लोणी. को- कुठून कोरपण्यावर आले?
हो.
बरं, तुम्हाला जेवण वगैरे भेटलं का?
नाही.
आज किती वाजले?
पाच वाजले. सव्वा पाच झाले तरी जेवण नाही, नाश्ता नाही.
पाच वाजले. हे सकाळपासून सकाळपासून नाश्ता, चाय काही?
जेवण नाही, नाश्ता.
त्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, यांना विचारलं, मग उडवाउडवीचे उत्तर देणं चालू आहे.
हं.
आता जिथे गा यांच्या नियोजनात जिथे गाडी थांबली होती तिथं आम्ही जेवण करायला थांबलो.
हं. अच्छा.
तिथे आमच्या आधी सहा तालुके जेवण करणार, त्याचा सातवा तालुका आमचा नंबर होता जेवणाचा.
अच्छा.
म्हणजे जवळपास ते म्हटलं की पुन्हा एक तास लागेल भाऊ जेवण करायला. सव्वा पाच झाले.
अच्छा.
सकाळी जेवण.
जेवण आहे. आता साडेपाचचा टायमिंग झाला आहे.
आता तुम्ही किती वाजता पोहोचले तहसील कार्यालयाला?
आम्ही सहा वाजता पोहोचलो तिथे.
अच्छा, सहा वाजेपासून काहीच नाही.
हां, आता साडेपाच वाजले पण अजून अजूनपर्यंत पोटात काहीच नाही. नऊ वाजता जेवण करणारी माणसं आम्ही शेतकरी, म्हणून जेवणाचा कण नाही गेला अजून पोटामध्ये आमच्या.
ठीक. अच्छा. आपण?
आम्ही रुबा भेटते कोरबा कोरपणा तहसील.
हां.
सकाळी साडेसहा वाजता कोरपणा इथं पोहोचलो तहसील ऑफिसला.
हां. हं.
तिथून प्रवास चालू आहे, तर अजूनपर्यंत जेवण नाही, भत्ता नाही, काही नाही आपल्याला, काही नाही.
जेवण वगैरे काहीच नाही? नाश्ता पाणी, चाय?
नाश्ता पाणी स्वतःच्या पैशाने केलं.
तुम्हाला नाश्ता, चाय?
नाही. नाही नाही.
हां. नाही काय चालेल.
आता.
पण किती वाजता आले तिथं?
सात वाजता बसला मी बसमध्ये.
सात वाजता. अं, त्यानंतर तुम्हाला अं, कृषी सहाय्यक किंवा याच्याकडून काही जेवण, नाश्ता, चाय काहीच नाही.
नाही, जेवण नाही, नाश्ता नाही, काही नाही. चाय नाही, काही नाही.